नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, मका आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. आज दुपारपर्यंत सोयाबीन बाजार कालच्या तुलनेत सुधारला होता. दुपारपर्यंत सोयाबीनचा भाव $9.84 प्रतिबुशेल्सवरती होता. सोया तेल आणि सोयाबीनचा भाव मात्र स्थिर होता. सोया तेलचा बाजार 40.71 सेंट प्रतिपाऊंडवरती होता, तर सोयाबीनचा भाव $307 प्रतिटनांवरती होता. देशात सोयाबीनचा भाव काहीसा सुधारलाय. प्रक्रिया प्लांटचा खरेदीचा भाव 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान खरेदी सुरू होती, तर बाजार समित्यांमधील भाव सरासरी 4000 ते 4300 रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात आज पुन्हा काहीशी नरमाई दिसून आली, तर देशात कापूस स्थिर होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे पुन्हा एकदा 70 सेंट प्रतिपाऊंडपेक्षा कमी पातळीवर होते. दुपारपर्यंत कापूस 40.04 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 58,100 रुपये प्रतिखंडीवर कायम होते. तर बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायम दिसली. बाजार समित्यांमधील भाव 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारात यापुढच्या काळात सुधारणेचे संकेत दिसत आहेत असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात चढउतार सुरूच आहेत. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्यानंतर दरावर दबाव दिसत आहे. आजही टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 2000पेक्षा कमी दिसत आहे, तर जास्त आवक असलेल्या बाजारातील सरासरी भाव यापेक्षा कमी आहे. सध्या टोमॅटोला सरासरी 1500 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढील काळातही आवक चांगली राहण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. केंद्र सरकारने गव्हाचे भाव स्थिर ठेवण्यासाठी स्टॉक लिमिट बाजारात गव्हाची आणि पिठाची विक्री केल्यानंतर दरावर काहीसा दबाव आला. परिणामी गव्हाचे भाव उच्चांकावरून कमी होऊन स्थिरावले आहेत. आजही गव्हाला बाजारात सरासरी 2600 ते 2800 रुपयांचा भाव मिळत आहे. बाजारातील गव्हाची आवक कमी झालेली आहे. दुसरीकडे निर्यात बंदी देखील कायम आहे, त्यामुळे बाजारावर दबाव आहे. सरकारच्या धोरणांमुळे गव्हाचा बाजार आणखी काही महिने कायम राहू शकतो असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.
देशातील बाजारात मक्याचा भाव सध्या टिकून आहे. देशात यंदा मक्याला चांगला उठाव आहे. इथेनॉल उद्योग यंदा मक्याचा वापर वाढविणार आहे. त्यामुळे पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाला मक्याचा काहीसा तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे मक्याचा भाव टिकून आहे. मक्याला सध्या सरासरी 2300 ते 2800 रुपयांचा भाव मिळाला. NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावर 3000 रुपये भाव मिळाला. मक्याचा भाव तेजीतच राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.